नमस्कार मित्रांनो, थोडा वेळ थांबा, कारण एक जानेवारीपासून सरकारकडून असे तीन महत्त्वाचे नियम लागू होणार आहेत जे थेट तुमच्या खिशावर, तुमच्या खात्यावर आणि तुमच्या दैनंदिन सुविधांवर परिणाम करू शकतात. आज जर तुम्ही हा व्हिडिओ दुर्लक्ष केला आणि एकतीस डिसेंबरपूर्वी ही कामे, महत्त्वाची कामे पूर्ण नाही केलीत, तर पुढे जाऊन तुम्हाला दंड, सेवा बंद होणे किंवा थेट आर्थिक नुकसान देखील सहन करावे लागू शकते. खूप लोकांना वाटतं हे नियम आपल्यावर लागू होत नाहीत, पण खरं सांगायचं तर या तीन नियमांपैकी किमान एक नियम नव्वद टक्के लोकांवर नक्कीच लागू होतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्याही अफवा न सांगता सरकारकडून अपडेटनुसार हे तीन नियम कोणते आहेत, ते कोणावर लागू होतात आणि एकतीस डिसेंबरपूर्वी नेमकं कोणतं काम करायचं अत्यंत गरजेचं आहे, हे सगळं सोप्या भाषेत सांगणार आहे. विशेष लक्ष द्या, तिसरा नियम सामान्य नागरिकांसाठी सर्वात महत्त्वाचा आहे, कारण तो दुर्लक्षित केला तर थेट मोठा फटका बसू शकतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचा वेळ व पैसा वाचवा. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये सगळ्यात पहिलं काम करायचं आहे, वाहनांसाठी H S R P C number plate अनिवार्य आहे. बघा, राज्यातील सर्व प्रकारच्या वाहनांसाठी आता हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणे आता अनिवार्य करण्यात आले असून याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर आहे. सर्व वाहनधारकांनी या मुदतीच्या आत आपल्या वाहनांवर ही नंबर प्लेट बसवून घेणे आवश्यक आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. अर्ज करताना आर सी बुक, विमा, इंधन आणि चेस नंबर यासारखे महत्त्वाचे कागदपत्रे जवळ ठेवणे आवश्यक आहे. तर ही प्रक्रिया वेळेत पूर्ण केली नाही तर वाहनधारकांना मोठा दंडाला सामोरे जाऊ शकते. त्यामुळे सगळ्यात पहिले हे काम आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं काम म्हणजे आधार पॅन लिंकिंग करणे आवश्यक आहे. बघा, आर्थिक व्यवहारांच्या दृष्टीने दुसरा अत्यंत महत्त्वाचा नियम म्हणजे पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करणे. ज्या नागरिकांचे पॅन कार्ड अद्याप आधारशी जोडले नाही त्यांचे पॅन कार्ड निष्क्रिय होऊ शकते. पॅन निष्क्रिय झाल्यास बँक व्यवहार, सरकारी सबसिडी आणि इतर अनेक आर्थिक कामांमध्ये अडथळे निर्माण होतील. तसेच उशिरा लिंक केल्यास एक हजार रुपयांचा शुल्क भरावा लागू शकतो. त्यामुळे एकतीस डिसेंबरपूर्वी हे काम तात्काळ तुम्हाला पूर्ण करणे बंधनकारक आहे. तिसरा सगळ्यात मोठा जे काम आहे ते आपल्याला करायचं म्हणजे लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांसाठी ई के वाय सीची प्रक्रिया आहे ही आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायची आहे. महिला लाभार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ई के वाय सी पूर्ण करणे अनिवार्य आहे. या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांनी एकतीस डिसेंबर.